नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आज आपण चर्चा करणार आहोत सालेकसा नगरपंचायत निवडणूक संबंधित. तर आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चौदाचे संभाव्य काँग्रेसचे उमेदवार आहेत. अ, काय परिचय आपला?
माझे माझे नाव आहे छन्नू भास्कर शिवणकर. मी नगरपंचायत सालेकसा प्रभाग क्रमांक चौदा मधून प्रत्याशी आहे.
छन्नूताई शिवणकर.
हम्म.
तर आपल्यासोबत छन्नूताई शिवणकर आहेत. तर काय म्हणाल, आता मागील तीन वर्षापासून प्रशासकचे काळ होते या नगरपंचायतला. ओबीसी आरक्षण आणि दुसरी अ, प्रभाग रचना झालेली नव्हती, त्यामुळे मागील तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासक होते, म्हणजे जनप्रतिनिधी नव्हते. तर काय काय समस्या आपल्या समोर आल्या, जनतेने काय समस्या आपल्या समोर ठेवला, मग आपण अ, त्या समस्याचे समाधान करण्याकरिता काय प्रयत्न केले?
मागील तीन वर्षापासून अ, आम्ही जसे नाल्या नाल्यांची स्वच्छता तर व्यवस्थित महिन्यांनी होतच नव्हती, तेव्हा आम्हीच लोक आपल्या घरासमोरील प्र प्रत्यक्ष नाल्या साफ करायचे आणि अ, रस्त्यांना पण अ, जिथं जिथं खड्डे बिड्डे नळ वगैरे लावला त्यांनी बुजवला पण नव्हते नळ नळांची पाईपलाईन, तेव्हा आम्ही लोक आपणच सिमेंट वगैरेच्या अ, तिथं त्यांना बुज बुजवलं आहे. ना- नाल्यांची खोद खोदाई झाली होती ते बुजवून टाकले आहे. आणि नंतर इथं तर शिक्षणाची व्यवस्था खूप विस्कळीत झालेली आहे. जसे ते गव्हर्नमेंटची शाळा, इथं गोरगरीब आहेत ते आपल्या मुलांना अ, सरकारी शाळेमध्ये टाकतात आणि श्रीमंत प्रायव्हेट शाळेला टाकतात. पण त्यांच्याजवळ सरकारी शाळेमध्ये एवढी विस्कटलेली परिस्थिती आहे की तिथं शिक्षक वेळेवरच येत नाही. मी मागे आठ महिने सरकारी शाळेमध्ये जॉब केली आहे, तिथं समाजसेवाचेच कार्य केली, मला काही पेमेंट नव्हतं तेवढे. तर मला अनुभवायला मिळाले की ह्या श- आपला नगरपंचायतचं ठिकाण असून सुद्धा इथं शिक्षणाची व्यवस्था आणि तिथं स- वे- वेळेवर सर येत नाही आणि त्या त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष देत नाही, हे मला खूप वाईट वाटलं.
तर शिक्षण आणि अस्वच्छता हे विषय आपल्या समोर आलेले आहेत. तसेच रोडची समस्या आहे, पाण्याची टंचाई असे प्रश्न निर्माण झाले का?
हो हो, खूप छान आहे. आणि पाण्याची टंचाई पण रस्त्याची खूप घाणेरडी व्यवस्था आहे. आम्हाला आमच्या घराकडे यायला सुद्धा इतका चिखल होत होता त्या रस्त्याला. आता सहा महिने झाले तिथं तो पण स- सौ मीटरच रस्ता बनवला आहे.
तर आता आपण इच्छुक उमेदवार आहात?
हो, इच्छुक उमे उमेदवार आहे मी आणि समाजासाठी लढेन.
तर कोणत्या पक्षातून चुनाव?
मला काँग्रेस पक्षातून सीट मिळालेली आहे. तरी
फायनल उमेदवार आहात?
हो, फायनलच उमेदवार आहे. आणि जसं सीट मला काँग्रेसकडून मिळाली, पण मी समाजाला, मी लोकांना हे म्हणू इच्छितो की उमेदवार काँग्रेस असो वा बी जे पीचा असो, पण तुम्हाला सुशिक्षित आणि तुमच्या समाजासाठी लढेल अशाच उमेदवाराला निवडून आणा, तेव्हा आपल्या समाजाचा विकास घडेल.
तर आता ज्या समस्या आपल्याला जाणवल्या त्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल?
हो, मी तर सदैव प्रयत्नशीलच राहणार.
तर आता आपली उमेदवारी फायनल झालेली आहे. सालेकसा नगरपंचायत व आपल्या प्रभागातील मतदारांना आपण काय संदेश द्याल आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
मी मतदारांना हे संदेश देणार की त्यांनी आपल्या आपल्या समाजासाठी कोण लढते आणि कसं कार्य करते ह्यानुसारच त्यांनी आपले मतदान करावे.
तसेच प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आपल्याला काय काय समस्या अजून जाणवलेल्या आहेत त्याचा आपण तोडगा काढू शकता?
प्रभाग क्रमांक चौदा मध्ये नाल्यांची आणि रस्त्याची खूप वाईट अवस्था झाली आहे. तर मी ते नाल्या आणि र रस्त्यां रस्त्याची सुधारणा करण्याच्या प्रयत्नशील राहीन.
तर आपल्यासोबत छन्नूताई भास्कर शिवणकर होत्या आणि त्या काँग्रेस पक्षाच्या अधिकृत प्रभाग क्रमांक चौदाच्या उमेदवार आहेत, तसे त्यांनी मला माहिती दिलेली आहे आणि प्रभाग क्रमांक चौदाच्या संपूर्ण समस्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असे त्यांचे बोलणे होते. तर अशाच मुलाखतीकरिता सत्य को जानो न्यूजला बघत रहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.